Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सो व माननीय अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर सो सांगली यांनी सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीत घरफोडी व चोरीचे गुन्हे करणारे गंभीर गुन्ह्याचे घटनास्थळी लागलीच भेट देऊ गुन्हे उघडकीस आणून आरोपी यांना अटक करण्याचे आदेश देण्यात आले होते. त्याप्रमाणे माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री संदीप भागवत यांचे मार्गदर्शनाखाली पुढीलप्रमाणे कारवाई केली आहे. सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी सांगली शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी व अंमलदार यांचे एक पथक तयार करून पोलीस ठाणे घडणारे घरफोडी व चोरीचे गुन्हे उघडकीस आणून आरोपी यांना अटक करण्याचे आदेश देण्यात आले. यातील फिर्यादी हर्षल हिराचंद्र देशपांडे हे कल्पक मार्केटिंग प्रायव्हेट कंपनी पुणे येथे सेल्स एक्झिक्युटिव्ह म्हणून नोकरीस असून त्या हॉस्पिटलचे ऑपरेशन साहित्य हे टेम्पो क्रमांक एम एच बारा यू एम त्रेसष्ट बासष्ट या टेम्पोमध्ये घेऊन सांगलीत आले होते. दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजता ते दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजता दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्याने टेम्पोमधील ठेवलेले ऑपरेशन साहित्य एकूण पाच लाख रुपये किमतीचे साहित्य चोरी केल्याबाबत फिर्यादी यांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध फिर्याद दिली होती. गुन्हे प्रकटीकरण शाखेतील पोलीस उपनिरीक्षक सागर होळकर व पोलीस अंमलदार असे पेट्रोलिंग करत असताना पथकातील पोलीस हेड कॉन्स्टेबल सतरा त्रेसष्ट संदीप पाटील, पोलीस हेड कॉन्स्टेबल तीनशे सतीश लिंबळे, पोलीस हेड कॉन्स्टेबल दहा बत्तीस संतोष गवे व पोलीस कॉन्स्टेबल सातशे त्र्याण्णव गौतम गाभळे यांनी त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की मेडिकल साहित्य चोरी करणारी महिला ह्या सम्राट व्यायाम मंडळ सांगली येथे येणार असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्याने माहितीची हकीकत माननीय पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांना कळवून त्यांचे सूचनेप्रमाणे वरील पोलीस पथकासह तिथे जाऊन पाहणी केली असता सदर संशयित महिला यांना महिला पोलीस अंमलदार यांचे मार्फत ताब्यात घेतले. त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांचे नाव कल्पना सुखलाल जाधव गोसावी, वय वर्षे चाळीस, राहणार गोसावी गल्ली, सम्राट व्यायाम मंडळ पाठीमागे सांगली. सुनीता अनिल घाडगे, वय वर्षे अडतीस, गोसावी गल्ली, सम्राट व्यायाम मंडळ मागे सांगली. राणी विलास उर्फ वेदांता गोसावी उर्फ मद्रासी, वय वर्षे चाळीस, राहणार माधवनगर, गोसावी गल्ली, सांगली असे असल्याचे सांगितले. यावेळी मिळून आले. महिला यांच्याकडे चोरलेले ऑपरेशन साहित्याबाबत तपास केला असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर सदर महिलांना ताब्यात घेऊन पोलिसांनी आणून त्यांच्याकडे तपास पथकाने सखोल तपास करून सदर महिला यांच्याकडून सदर गुन्ह्यात चोरीस गेलेले पाच लाख रुपये किमतीचे हॉस्पिटलमधील ऑपरेशनचे साहित्य जप्त करून सदरचा गुन्हा उघडकीस आणला आहे. तसेच सदर महिलांना सदर गुन्ह्यात अटक केली असून त्यांच्याकडून आणखीन काही चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदर गुन्ह्याचा तपास सांगली शहर पोलिसांचे पोलीस हेड कॉन्स्टेबल एकशे चौऱ्याहत्तर विनायक शिंदे हे करीत आहेत.